नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर भोगी आणि मकर संक्रांतीच्या आपल्या कुटुंबातील सगळ्या सदस्यांना मंगलमय शुभेच्छा. तर आजचा हा व्हिडिओ भोगीचा दिवस आणि मकर संक्रांतीची पूजा असा दोन्ही मिळून असणार आहे. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीला खूप महत्त्वपूर्ण मानलं जातं. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतो. सूर्याने मकर राशीमध्ये प्रवेश केल्याने खरमास समाप्त होतं आणि शुभ व मांगलिक कार्यांची सुरुवात होते. तसेच या दिवसापासून उत्तरायणची सुरुवात आहे. दरवर्षी हा सण चौदा किंवा पंधरा जानेवारी रोजी साजरा केला जातो. यंदाची मकर संक्रांत चौदा जानेवारी रोजी साजरी केली जाईल. महाराष्ट्रामध्ये हा सण विवाहित महिलांसाठी खूप खास असा मानला जातो. तसेच या दिवशी सूर्यदेवाची पूजा आराधना केली जाते. तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी अनेक राज्यांमध्ये भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. तर मी आता भोगीची मिक्स भाजी बनवत आहे आणि त्यानंतर Bajari chi bhakri बनवणार आणि त्यानंतर या पदार्थांचा आपल्या देवाला नैवेद्य दाखवणार. तर पौराणिक कथेनुसार विविध कथा सांगितल्या जातात. त्यातील एका कथेनुसार शंकरासूर नावाच्या राक्षसाचा देवी संक्रांतीने वध केला होता. त्यामुळे या दिवशी मकर संक्रांत साजरी केली जाते. तसेच मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी देवीने राक्षस किंकरासुराचा वध केला होता आणि त्यामुळे या दिवसाला किंक्रांत असं म्हटलं जातं. तर मकर संक्रांतीच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याचं महत्त्व सांगितलं जातं. या दिवशी नदीमध्ये स्नान केल्यानं व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो. तसेच या दिवशी भारतातील अनेक तीर्थस्थानांवर लोक मोठ्या संख्येने उपस्थित असतात. या दिवशी सूर्याला अर्घ्य देतात. या दिवशी सूर्याची उपासना, स्नान, दानाचं देखील विशेष असं महत्त्व आहे. संक्रांतीच्या शुभ दिवशी गरजू लोकांना काळे तीळ, चादर, गूळ, तूप या वस्तू दान करण्याचं महत्त्व देखील आहे.
यंदा दोन हजार पंचवीसमध्ये मकर संक्रांतीचा सण चौदा जानेवारी रोजी तर आहेच. मंगळवार चौदा जानेवारी रोजी सकाळी नऊ वाजून तीन मिनिटांनी सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करेल. स्थानिक वेळेनुसार वेळेत फरक असू शकतो. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. शनिदेव मकर आणि कुंभ राशीचा स्वामी आहे. शनिदेवाचे वडील सूर्यदेव आपल्या पुत्र शनीच्या घरी जातात. हा सण पिता-पुत्राच्या अनोख्या मिलनाशीही जोडलेला आहे. पृथ्वीवरील राक्षसांना मारल्यानंतर भगवान विष्णूने त्यांचे मस्तक कापून मंदारा पर्वतावर पुरले. तेव्हापासून भगवान विष्णूचा हा विजय मकर संक्रांत म्हणून साजरा केला जाऊ लागला. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगाजी भगीरथाच्या मागे गेले आणि महासागरात कपिल मुनींना भेटले. महाराज भगीरथ यांनी या दिवशी आपल्या पूर्वजांना तर्पण अर्पण केलं होतं, म्हणून मकर संक्रांतीच्या दिवशी गंगासागरात जत्रेचं आयोजन केलं जातं. मकर संक्रांतीने ऋतू बदलतो. शरद ऋतूचा प्रभाव कमी होऊ लागतो आणि वसंत ऋतूचं आगमन सुरू होतं. त्यामुळे दिवस मोठे आणि रात्र लहान होतात. तर सहसा सूर्य पूर्वेकडून दक्षिणेकडे सरकतो आणि पश्चिमेला मावळतो. परंतु मकर संक्रांतीपासून सूर्य उत्तरायण वळवतो, दक्षिणेकडे सरकतो आणि नंतर पश्चिमेला मावळतो. जेव्हा सूर्य कर्क राशीत जातो तेव्हा तो दक्षिणायन होऊन पश्चिमेला मावळतो आणि परिणामी दिवस लहान आणि रात्र लांबू लागतात. पौष महिन्यापासूनच सूर्य उत्तरायण सुरू करत असला तरी या काळात मलमासही सुरू असतो. त्यामुळे सूर्य धनु राशीतून मकर राशीत गेल्यावरच उत्तरायण समजली जाते. मकर संक्रांतीच्या दिवसापासून उत्तरायण संचलनात सूर्य स्पष्टपणे दिसतो. हिवाळा, वसंत ऋतू आणि उन्हाळा असे तीन ऋतू असतात. या काळात वर्षा, शरद, हेमंत असे तीन ऋतू येतात.
या दिवसांमध्ये शेतांमध्ये, मळ्यांमध्ये आलेल्या धान्याचे वाण स्त्रिया एकमेकांना देतात. हरभरे, ऊस, बोरे, गव्हाच्या ओंब्या, तीळ अशा गोष्टी सुगडात भरून त्या देवाला अर्पण केल्या जातात. बायका हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करतात व एकमेकांना तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असं म्हणतात. महाराष्ट्रात हा सण तीन दिवस साजरा करतात. यास भोगी, संक्रांत आणि किंक्रांत अशी नावं आहेत. संक्रांतीस आप्तस्वकीयांना आणि मित्रमंडळींना, लहान मुलांना तिळगुळ देण्याची पद्धत आहे. स्त्रिया एकमेकांना वाण आणि तिळगुळ देतात. मोठ्यांच्या पाया पडून त्यांच्याकडून आशीष घेतात. विवाहित स्त्रिया या दिवशी आणि या दिवसापासून हळदी कुंकू करतात. रथसप्तमी हा संक्रांतीच्या हळदी कुंकुवाचा शेवटचा दिवस असतो. मराठी स्त्रिया संक्रांतीच्या दिवशी आवर्जून काळी साडी नेसतात. दरम्यान लग्नानंतरचा पहिला सण किंवा घरात नवीन संततीच्या आगमनानंतर हा सण थाटात साजरा केला जातो. मकर संक्रांतीच्या दिवशी तीळ आणि गुळापासून बनवलेले लाडू, पोळी आणि इतर गोड पदार्थ बनवण्याची तसेच खाण्याची परंपरा आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवण्याचीही परंपरा आहे. विशेषतः गुजरातमध्ये पतंग उत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. मकर संक्रांतीच्या पूर्वसंध्येला लोक आग पेटवून त्यात रेवडी, शेंगदाणे, तिळगूळ, नवीन पीक इत्यादी अर्पण करून उत्सव साजरा करतात. या दिवशी गायींना हिरवा चारा देण्याचीही परंपरा आहे. सूर्याला अर्घ्य देण्याची, विष्णूची पूजा करण्यासोबतच शनिदेवाची पूजा करण्याची परंपरा आहे. देशातील अनेक शहरांमध्ये मेळ्यांचं देखील आयोजन केलं जातं. या दिवशी तीर्थयात्रा, नदी स्नान आणि दानधर्मासोबत पितरांना अर्पण करण्याचीही परंपरा आहे. तर माझी आता मकर संक्रांतीची पूजा करून झालेली आहे. छान असं डेकोरेशनसुद्धा केलेलं आहे मी देवी आईसाठी, कारण आजचा दिवस आपल्या कुलदेवीच्या पूजेसाठी सुद्धा मानला जातो आणि थंडीचे दिवस असल्यामुळे आपल्या या मकर संक्रांतीच्या सणाचं शास्त्रीयदृष्ट्यासुद्धा छान असं महत्त्व आहे. तसंच आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा महत्त्व आहे, कारण वातावरणामध्ये आर्द्रता वाढते, कोरडेपणा वाढतो, थंडी वाढते, त्यामुळे आपल्या शरीराला उष्णतेची गरज असते आणि म्हणूनच हे जे काही सण असतात ना आपल्या वर्षाच्या सुरुवातीचे, ते भोगी आणि मकर संक्रांत, किंक्रांत हे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने तसेच शास्त्रीय दृष्टीने मोलाची कामगिरी बजावतात.
तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.